आज दिनांक 16 मार्च 2024 रोजी the human care फाउंडेशनच्या वतीने गरजू 51 महिलांना शिलाई मशीन वाटप करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सोमनाथ जाधव सर होते. प्रमुख उपस्थिती Aman Jain sir, Shailendra Singh sir, doctor Ambhore sir, प्रमुख पाहुणे शेख सर, माननीय पोलीस अधिकारी रवींद्र बिराडे सर, शाहीर मेघानंद जाधव, ॲडव्होकेट विजयकुमार बगदाणे सर, संपादक महाले सर, महिला जिल्हाध्यक्षा निर्मला भालेराव, डॉक्टर लक्ष्मण ढवळे, प्रसन्नजीत वायवळे, इंजिनियर गंगापूर व the human care foundation अध्यक्ष अंबर अमोलिक, उपाध्यक्ष रहीबाई काष्टे व युवा उद्योजक गणेश तुपे, प्रोजेक्ट व मार्केटिंग हेड यांनी आभार मानले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सोमनाथ जाधव यांनी शिलाई कामाचे फायदे जाणून दिले व महिलांना एक उद्योजक म्हणून ओळख निर्माण करून संस्थांनी मोठे कार्य केले, याबद्दल सर्व मान्यवरांनी शुभेच्छा व्यक्त केल्या.
दैनिक पब्लिक राज, जनतेचा बुलंद आवाज, दीनदुबळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सेवेत सतर्क. आपल्या हक्काचे दैनिक नियमित वाचा.